हॅलो हाय माझ्या मित्रमैत्रिणींना, कसे आहात? बरे आहात ना? पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता मी तुम्हाला माझ्या दुपारचं रुटीन तुम्हाला शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मी आता करून राहिलेले केस, तर राम झोपला आहे, तर तो जागा राहते, तर मला काही केस करू देत नाही. तर तो झोपला आहे, तर मी केस करून घेते म्हणली. तर मी आता केस करून राहिलेले आहे, केस करून झालेले आहेत. आता विण टाकत आहे मी. आता जेवण वगैरे सर्वच झालेलं आहे. तर राम झोपलेला असल्यामुळे तर भांडे घासते म्हणले आता. तर तो जागा राहिला तर भांडे काही घासू देत नाही, मधमधामध्येच तो येत राहते. तर भांडे घासून राहिले आता मी. आता दुपारचे वाजले 12. त्याच्या रामची अर्धा तासाची झोप राहते, लवकरच उठते, तर त्याच्या घाईघाईनेच लवकर लवकर भांडे घासावं लागते. तर तो उठला तर मग काम काही करू देत नाही मला, मधमधात तो येते. तर म्हणून मी आता पटापट घासून घेते भांडे. मग नंतर मला आता तांदूळ पण निवडायचे आहेत. इथे सीताफळाचं झाड असल्यामुळे सावली पण पडते, भांडे घासायला त्रास पण नाही होत, कारण की ऊन वगैरे पडत नाही इथे. इथं सावली राहते, तर तेवढं काही त्रास येत नाही मग. नाहीतर ऊन राहिले तर काही काम करू लागत नाही उन्हामध्ये. तर इथं माझे भांडे घासून झालेले आहे. आता मी इथे भांडे धुवून राहिलेले आहे. ते माझे भांडे घासून झालेले आहे आणि इथं पाणी जमा राहते, तर मी इथे जागा झाडून राहिलेली आहे. सीताफळाचं झाड असल्यामुळे इथं कचरा लवकरच तयार होते. आता मी तांदूळ निवडून घेते. तर या ड्रामध्ये जुनेवाले तांदूळ ठेवले आहेत आणि एका ड्रामध्ये नवीनवाले तांदूळ ठेवलेले आहेत. तर या डब्यामध्ये डबा भरून पूर्ण तांदूळ काढून घेते आणि तांदूळ निवडून घेते, कारण की राम झोपलाय तर करून घेते, नाही तर तो उठला तर त्यालाच बघावं लागतं. तो मधमधात येते तर करूच नाही देत. तर मी इथे एक निवडून घेते पटपट उठायच्या अगोदर. का करताय आरोही? शेंगा कायच्या लाकूरीच्या शेंगा खाऊन राहिली का? हो का, खा लाकूरी. आणि झोप झाली है ना? बॉल कुठे आहे? बॉल कुठे आहे? बॉल थोडेसे राहिले निवडायचे. हा, तो उठून गेला. बाहेर ऊन आहे, बाहेर नाही जाऊ, ऊन लागते हो ना? बरं झालं जास्त खडे नाही आहेत तर ना. ना हाय करून दे, हाय करून दे ना. अ?
आणि थोडेसे राहिले. कचरा नको आणू गुड्डन, बाहेरच खातो. मस्त ना. आम्ही जागा झाली ना, तू आतमध्ये आणखी कचरा आहेस, मी आणखी जागा झाडीन. हा झाडातच राहू का मग? राम माहितीये का कचरा खातीन ते मग खालचे. तू कचरा करशील मग तो खाते तोंडामध्ये, मग अटकला तर
मग
पडायला बसते ना रौनाक. गरमी आता ना गुड्डा कूलरच घ्यायला लागते आपल्याला. मार्च महिना आहे तरी पण किती गरमी आहे ना, फॅनच आपल्या आहे ना. रामले जास्त गरमी होते ना, पप्पाला का म्हणशील कूलर घ्यायला लावशील हा पप्पाला, कारण की रामला गरमी होते है ना.
कूलर घेतलाय.
हो का? आपण पण घेऊ कूलर, छोटूसा, मोठा नाही पण लहान घेऊन कूलर पण घेऊ, कारण की गरमी होते, किती गरमी आहे. आणि या स्लॅबचे रूममध्ये तर जास्तच होते गरमी, हो ना राम? तर कसे आहात म्हणा, हो ना.
मी मी जॉईन केली छान.
हो का?
मी औषध पेली छान.
छान, सर्दी आहे छान. आतमध्ये वनाळत जा आणि आईस्क्रीम खात जा, मग सर्दी नाही होत, है ना? हो ना राम? रामला आईस्क्रीम पाहिजे का? राम, ए राम. तांदूळ निवडता निवडता उठला मॅडम. मॅडम म्हणते सर, आमचा सर तांदूळ बरोबर निवडून नाही देत, तरी पण निवडून घेतली. बरं झालं जास्त नव्हते तर तांदूळ निवडायचे, म्हणजे जेवढे लागते तेवढेच काढले मी ना, जास्त नाही काढले. संपल्यावर मग आणखी काढते.
हाय.
हाय करून राहील, बाय करून.
हाय.
हाय नाही, बाय बाय.
बाय.
पुन्हा भेटू
पुन्हा भेटू
दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
Bye bye.
Bye bye.
रा तू बाय कर. राम राहिला. रा बाय. अ टाटा बाबा म्हण, बाबा बाबा
टाटा काय म्हणते टाटा.
बाबा बाबा.
मम्मी भूक लागली म्हणते ना.
हा bye bye bye. Ram bye कर, बाय म्हण, बाय.
बाय.
राम इकडे बघ. जय आलं ते, जय ते जय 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 ते कुठं आहे? ते विमान, ते विमान कुठं आहे? विमान ते वरती विमान आहे. कुठं आहे विमान? म्याव कुठं आहे? आता रामची झोप झाली, आता राम नाही झोपत हो ना गुड्डन?
हा.
आता तो आपल्याला झोप नाही देत. चल बाय करून घे. बाय बाय, पुन्हा भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये. बाय.